सोलापूरच्या विमानतळावर कुत्र्यांचा वावर झाला आहे आणि पक्ष्यांचा वावर देखील वाढल्यामुळं तसेच संरक्षक भिंत फोडून आतमध्ये काही लोक कचरा टाकत असल्याने विमानतळाला धोका निर्माण झाला आहे. तसेच सुरक्षेचा बोजवारा उडत असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. अहमदाबाद विमानाच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर एकीकडे डीजीसीएने सुरक्षेसाठी अधिक काळजी घेण्याची सूचना देशातील विमानतळांना केली, मात्र दुसरीकडे सोलापूर विमानतळावर मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तसेच जवळील नागरी वसाहतीचा कचरा सुरक्षा भिंतीच्या आत टाकला जात असल्याने पक्षी तसेच मोकाट जनावरे विमानतळावर मोठ्या प्रमाणात फिरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी विमान लँडिंग किंवा टेकऑफच्या वेळेला धोका निर्माण झाल्याचं पाहावयास मिळत आहे. विमानतळाच्या पूर्व दिशेला लागून असलेल्या नई जिंदगी जवळील नागनाथ नगरातील सुरक्षा भिंतीला अनेक ठिकाणी भगदाड पडले आहेत. याच भिंतीतून नागरिक मोठ्या प्रमाणात विमानतळाच्या आतील जागेत कचरा टाकत आहेत. याच भगदाडामधून कुत्रे देखील मोठ्या प्रमाणात आत येत असल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तसेच विमानतळावर घिरट्या घालणाऱ्या पक्ष्यांची संख्या वाढत आहे. यामुळे विमान लँड करताना तसेच उड्डाण घेताना अडथळा येऊ शकतो किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे विमानतळाजवळील परिसरातील मटण व चिकन शॉप्स तसेच नागरी वसाहत परिसरातील कचरा हटवण्याची मागणी विमानतळ प्रशासनाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली असल्याची माहिती समोर आली आहे.